माझं नाव सूरज आठवले, बावधनचं.
आज लक्षाला आणलाय, कसं काय नियोजन आहे लक्षाचं आजचं काय?
हो. नियोजन आज शेटलाच माहिती आहे, आपण काय बैल घेऊन येतो दररोजच.
आज दोन्ही पण शेट नाहीत, काय सांगा?
नाही, शेट आलेत की वरती टेम्पल होते तिकडे.
टेम्पल होते.
होय.
शुभेच्छा तुम्हाला.
बघतोय घोटावड्याच्या मैदानात आज अं, कोणकोणचे नंदी आलेत. अं, दादा नाव काय आपलं?
ऋषिकेश रानवडे.
अं, कुठले आपण?
मुळशीतले, आंदेगाव.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. आज कोणासोबत पळणार आहे?
आज हलद्यासोबत पाळणार आहे पाहुण्याच्या.
चला, फाटी दाखवाय चाललाय.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अजून एक नंदी बघतोय आपण. अं, दादा काय नाव आहे नंदीचं?
चिक्या.
चिक्या. कुठला चिक्या?
बुगाव.
बुगावचा चिक्या. आपलं नाव काय?
विकी दांगडे.
विके दांगडे. आज कोणासोबत दिसेल आपल्याला?
अं, गरुडा समाज.
गरुडा कुठला हो?
अं, इथलाच आहे, घोटावडा.
इथलाच गरुडा.
हा.
काय फाटी दाखवायला निघालाय?
हो.
काय वाटतंय आ, मैदान विधान बघून, जागा बिगा, फाट्या बिट्या?
फाटी तर खूप छान मस्त आहे.
हम्म. चला, तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं साहिल कांबळे.
गाव आपलं?
देसाई, मोठी देसाई.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
शायनरला.
शायनर. कसं काय नियोजन आहे आजचं शायनरचं?
दादाने अचानकच नियोजन ठरवलं, बोलते मुंबईला बैल पळतो, बोलते एकदा पुण्याला पळून बघ बोलते. असंही मग बैल तिकडे घाटावर असतोच. क- अं, अजित जगताप आणि काय सौरभ चव्हाण त्यांच्यापाशी असतो.
घाटावर कोणाकडे असतो काय? हा. मग कसं काय नियोजन आहे आज त्याचं?
आजचं असं आम्हालाही तेवढं काय माहिती नाही, दादांनाच माहिती, ते आले तिकडे त्यांनाच माहिती आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या.
धन्यवाद दादा.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
अ, अविनाश.
अविनाश. कुठले आपण?
अ, सातारा.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
अ, गुरु.
गुरु, साताऱ्याचा गुरु.
हा.
आज कोणासोबत दिसेल?
अ, इथे आमचा एक ह्याच्या अधिकारी एक फायनल झालेला पुष्पा म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत.
म्हणजे पहिली एकदा फायनल झाली तीच जोडी आज आपल्याला पळताना दिसेल.
हा, हा, हा हा
अं, फाटी दाखवले?
अ, चालू आहे फाटी दाखवायला.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
अं, नाव सांगा तुमचं. गाव आपलं?
मान मुळशी.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
देवाला घेऊन आलो.
मुळशीकरांचा देवा. कसं काय नियोजन केलेलं आहे आज देवाचं? म्हणजे गावचाच साथ पाळणार आहे
चला, शुभेच्छा.
तालुक्यातली गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार दादा. आज अं, काय कोणाला घेऊन आलाय आज?
नमस्कार. हा, गरजी गाडी उस्मान आणि राजा.
अं, या नंदीचं नाव काय?
उस्मान पाखऱ्या.
उस्मान. अं, कुठला आहे उस्मान?
मुळशी पिर लवळे.
म्हणजे तुमच्या तालुक्यातलंच मैदान म्हणायचं.
हा, तालुक्यातलं.
आणि गाडी पण आज घरचीच पळणार आहे.
हा.
काय वाटतंय मैदानाचं कसं काय नियोजन?
चांगले आहे मैदान नियोजन.
चांगलं आहे मैदान. अं, मोठ्या रकमेचं मैदान आहे.
हा.
अं, घरची गाडी पळवण्याचं कसं काय नियोजन केलं?
हा.
काय अगोदर पण पळालेली?
हा, अगोदर पाळली.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, नाव सांगा तुमचं.
मानव रवींद्र.
गाव आपलं?
बुकुम.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज मथुर आणलाय.
मित्रांनो, भुकुमकरांचा मथुर सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. चांगल्या नंदीबरोबर पळाय.
चांगलं नियोजन आहे, बघू कसं होतं.
आणि या आधी पण चांगल्या नंदीबरोबर प-
चांगलं नाही, पहिलंच मैदान आहे. आम्ही संभाजीनगरवरून घेतलंय, नवीन खरेदी घेतली संभाजीनगरवरून.
अं, काय सांगा, कशी खरेदी झालेली आहे काय?
नाही, आपली ओळखीची होती तिथं, त्यांना आपलं म्हणलं घेऊन या, नाही का त्यांच्याकडे नियोजन होत नव्हते, बैल लय पळत होता तिकडं, आपण त्यामुळे घेतलंय बैल.
म्हणजे तुमच्याकडनं आल्यावर त्याचं पहिलं मैदान?
पहिलंच मैदान आहे आपलं.
अं, क- कुणावर पाहणार आहे काय?
आज अं, रायगावचा बैल आहे जेलर म्हणून, त्याच्यावर पळणार आहे.
गेलं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर नमस्कार. नमस्कार. अं, नाव सांगा तुमचं, गाव आपलं, आज कुणाला घेऊन आलाय काय? हो, कसं काय नियोजन आहे ओमचं आजचं?
अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे नंदीचं?
पैंजण.
पैंजण. कुठलं आहे पैंजण?
मावळातला.
मावळ. म्हणजे तुमच्या आपलं जवळचंच मैदान आहे म्हणायचं.
हा.
काय आज कोणासोबत दिसेल पैंजण?
अं, रणवीर.
रणवीर. कुठला आहे रणवीर?
रणवीर खालचा पुण्यातला.
चला, अं, शुभेच्छा.
नाव सांगा तुमचं, गाव आपलं, आज कुणाला घेऊन आलाय? शंकर. कसं काय नियोजन असणार आहे शंकरचं आजचं? त्यांच्याच गावातलं मैदान आहे, त्यामुळे त्यांच्यावर नियोजन केलेलं आहे. शुभेच्छा तुम्हाला आज. आज कुणाला घेऊन आलाय?
सूर्याला.
सूर्याला. कसं नियोजन आहे सूर्याचं आजचं?
आज आहे बैल चांगला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.